नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
हक्काची जमीन द्या, अन्यथा ताबा घेऊ, बहुजन समाज पार्टीचा इशारा. भूमिहीन समाजाला मोफत जमीन देण्याची मागणी, बहुजन समाज पार्टीकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अहिल्यानगर, दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. भूमिहीन समाजाला उपजीविकेसाठी शासनाने मोफत जमीन द्यावी, तसेच ज्या भूमिहीन कुटुंबांनी अतिक्रमण करून जमीन कसत आहेत ती जमीन त्यांच्या नावे करण्यात यावी, या प्रमुख मागणीसाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीने आज जिल्हाधिकारी माननीय श्री पंकज आशिया साहेबांशी चर्चा करून कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष उलटली तरीही दलित, आदिवासी, व्हीजेएनटी समाजातील भूमिहीन कुटुंबे जगण्यासाठी धडपड करत आहेत. या देशाचे मूळ रहिवासी असलेल्या या समाजाला सरकारने प्रत्येक कुटुंबाला पाच एकर मोफत जमीन द्यावी. देशातील संपत्तीचे वितरण विषम असून उपेक्षित वर्गाला त्यांचा हक्क मिळालेला नाही. शासनाने या समाजाचा जमीन हक्क तत्काळ द्यावा, अन्यथा शासकीय जमीन हक्काची समजून समाज स्वतः ताब्यात घेईल, असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष शहनवाज शेख म्हणाले की आजही दलित आदिवासी समाज हा उपजीविकेच्या साधनांशिवाय जगत आहे. शतकानुशतकांपासून या समाजाने देशासाठी कष्टाची सेवा करणारी कामे केली, तरी देखील त्यांना राहण्या जागा, शेती जमीन, दफनभूमी यांसारखे मूलभूत हक्क मिळालेले नाहीत. सरकारने त्वरित या समाजाच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा संघर्ष उभारण्यास आम्ही भाग पडू, असा इशारा त्यांनी दिला. तसेच सरकारने मराठा आरक्षण आंदोलनातील गुन्हे मागे घेतल्याप्रमाणे भीमा कोरेगाव दंगलीनंतर निर्दोष समाजावर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत, अशी मागणीही करण्यात आली. याशिवाय आदिवासी समाजाला परंपरागत उपजीविकेसाठी सरकारी जलाशयातील मासेमारी ठेके दडपशाही करणाऱ्यांना न देता थेट आदिवासी समाजाला देण्यात यावेत, असेही निवेदनात म्हटले आहे. याप्रसंगी जिल्हा प्रभारी सुनील ओव्हाळ, शहर अध्यक्ष फिरोज शेख, भाईचारा कमिटीचे सलीमभाई अत्तार, जिल्हा महासचिव राजू शिंदे, छबू मोरे, सुखदेव शिंदे, रतन पवार, मुकेश भोसले, अशोक मोरे, कचरू लष्करे यांच्यासह बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज बहुजन समाज पार्टी अहमदनगर अहिल्यानगर च्या वतीनं या ठिकाणी जिल्हा अधिकाऱ्यांना विविध मागण्यांसाठी आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. पहिली आमची मागणी आहे का जो भूमिहीन समाज आहे, मग तो दलित, आदिवासी, व्ही जे एन टी जो समाज भूमिहीन आहे आणि जिथे जिथे त्यांनी अतिक्रमणे केलेले आहेत त्याची अतिक्रमणे नियमानुकूल केली गेली पाहिजेत. आणि जो भूमिहीन दुसरा समाज आहे का ज्यांनी कुठेही अतिक्रमणे केलेले नाहीत परंतु तो जगण्यासाठी फडफडत आहे, त्याला उपजीविकेसाठी शासनाने त्याने मोफत त्यांना पाच पाच एकराचे पट्टे ज- जमिनी त्यांना मोफत दिल्या पाहिजेत. आमची आणखी एक मागणी आहे का जे भीमा कोरेगाव दंगलीमध्ये त्यानंतर दुसऱ्या दिवशी जी लोक समाजानं शांततेने निदर्शने करत होती, त्यांच्यावरती त्या ठिकाणी अक्षाने अक्षाने सरकारने त्या ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत, ते गुन्हे मागे घेतले पाहिजेत. आणि तिसरी मागणी आमची अशी आहे का मासेमारी करणारा जो परंपरागत जो आदिवासी समाज आहे त्या आणि जे सरकारी जलाशय आहेत, तर हे सरकारी जलाशय धनदांडग्यांना न देता ती जलाशय ही या परंपरागत मासेमारी करणाऱ्या आदिवासी बांधवांना ती मिळाली पाहिजेत. आणि हा समाज ज्या जागेवरती राहत आहे, मग ती महसूलची असू, गायरान असू, कोणतीही असू, तर अनेक वर्षापासून ती ज्या जागेत राहतो त्या जागेमध्ये त्याला घरं दिली पाहिजेत. आणि ज्या ज्या गावामध्ये आदिवासी बांधव राहत आहे त्या गावामध्ये त्यांना दफनभूमी मिळाली पाहिजे, कारण राहायला जागा नाही आणि मृत्यूनंतर आणखीन प्रश्न वाढतो का त्याला दफन कुठे करायचा, तेव्हा त्या प्रत्येक गावामध्ये त्याला दफनभूमी मिळाली पाहिजे. तर या ठिकाणी जो भूमिहीन समाज आहे, जो कष्टकरी समाज आहे, जो या देशातला मूळ रहिवासी आहे आणि या देशातल्या संपत्तीवरती त्याचा पूर्ण अधिकार असताना या देशातील जी संपत्ती आहे त्या संपत्तीचं वितरण ही अतिशय विषम पद्धतीने झालेलं आहे. काही वर्गाने या देशातल्या जी जमीन काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जी करोडो करोडो हेक्टर आहे, तर काही वर्गानेच ही लाटली गेली आणि त्यांना शेकडो एकर जमिनी त्यांनी ताब्यात घेतल्या आणि ते कष्ट करून आज त्या जमिनी ते वैती करत आहेत. तर ह्या जमिनीचा, ह्या देशातल्या जमिनीवरती ज्या मूळ रहिवासी असलेला दलित, आदिवासी, व्हीजेएनटी या समाजाचा देखील अधिकार आहे आणि त्यांचा वाटा त्यांना या जमिनीतला जो हिस्सा आहे तो हिस्सा मिळालेला नाहीये. तर शासनाने तो हिस्सा गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये त्यांना दिलेला नाहीये. तेव्हा मी सरकारला चेतावणी देतो का हा हिस्सा जो काही आहे त्यांच्या वाट्याचा, आणि आज उपजीविकेस आज जगण्यासाठी जे फडफडत आहेत तर त्यांना त्यांचा जमिनीचा जो वाटा आहे तो मिळाला पाहिजे. सरकारने पाच पाच एकर जमीन त्या प्रत्येक भूमिहीनाला ती दिली पाहिजे आणि जर सरकार देणार नसेल तर त्या जमिनी आम्ही आणखी दोन तीन महिने जानेवारीपर्यंत वाट पाहू. जानेवारी नंतर आम्ही त्या जमिनीवरती कब्जा करू, अतिक्रमणे करू आणि त्या जमिनी आम्ही कधीच सोडणार नाहीत, कारण या देशातला वाटा आमचा तसाच शिल्लक आहे. शिवाय या देशावरती जो समाज, हा सगळा समाज कष्ट करीत आला, या देशामध्ये सेवेची कामं केली, काही समाजांना तर डोक्यावरती मैला व्हायला, काहींनी गुरं ओढून ओढून मेलेली गुरं ओढली, अनेकांनी दोरखंड ओढली, काहींनी काताडी रंगवली आणि हे सगळं करत असताना कष्टाची कामं आजही जे साखर कारखाने ह्या महाराष्ट्रात आणि देशामध्ये चालल्यात, तर यामध्ये नव्वद पंच्याण्णव टक्के जो काही ऊस तोडाई कामगार आहे तो याच कम्युनिटीमधला आहे. तेव्हा सरकारने यांची अधिक हेळसांड न करता आमच्या कुटुंबांना, भूमिहीन कुटुंबांना पाच पाच एकर जमीन द्यावी, जेणेकरून त्यांचं उपजीविकेचं त्या ठिकाणी उपजीविका करून त्यांना जगता येईल अशा पद्धतीने सरकारने त्यांना जमीन द्यावी. आमचा भीमा कोरेगावचा एक मुद्दा होता का भीमा सरकारने मराठा आंदोलनामध्ये का मराठा आरक्षणासाठी जी आंदोलनं झाली त्या आंदोलनामध्ये ज्या आंदोलनकर्त्यावरती गुन्हे मा-, दा-, दाखल झाले ते गुन्हे सरकारने मागे घेतले. परंतु भीमा कोरेगावच्या दंगलीनंतर जो दलित समाज रस्त्यावर आला, शांततेने निदर्शनं करत होता, तर त्यांच्यावरती जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे सरकारने या ठिकाणी जातीवादीपणा न करता, कारण सरकार जातीवादी आहे आणि मात्र दलितांवरती अक्षाने ते पोलीस कारवाया करताना दिसतात आणि पोलीस कारवाया केल्यानंतर म-, त्यांना न्याय देत नाही. तेव्हा आमची मागणी आहे बहुजन समाज पार्टीची का भीमा कोरेगावच्या दंगलीनंतर ज्या ज्या आंदोलनकर्त्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत ते सरकारने त्वरित मागे घेतले पाहिजेत. तसेच जे समाज ज्या जागेमध्ये राहत असेल सरकारी ती घरे त्यांच्या नावावर करावीत म्हणून अनेक आंदोलनं सुरू आहेत आणि बहुजन समाज पार्टीने वेळोवेळी याचा पाठपुरावा केलेला आहे. तेव्हा ती घरे त्यांच्या नावावरती झाली पाहिजेत. शिवाय आदिवासी बांधव, अ, मृत्यूनंतर, अ, अ, त्यांच्या, अ, जे काही प्रेत असेल मृत्यूनंतर तर ते त्यांच्यामध्ये दफन केलं जातं आणि त्या गावागावांमध्ये अशा आदिवासी बांधवांना दफनभूमी नसल्याने मृत्यूनंतर खरी त्याची विटंबना होते का त्याला दफन जा-, करायला जागा सुद्धा कुठे मिळत नाही. तेव्हा प्रत्येक गावामध्ये दफनभूमी मिळाली पाहिजे. आणि सरकारला मी चेतावणी देतो का ह्या सगळ्या मागण्या जर आमच्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही, आ, आदरणीय बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष डोंगरे साहेब, प्रदेश प्रभारी आदरणीय जाधव साहेब आणि पश्चिम महाराष्ट्र झोनचे मुख्य प्रभारी आदरणीय चलवादी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही, अ, यापुढे आंदोलन करतच राहू. परंतु आम्ही तेरा तारखेला तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी आणि सरकारच्या निषेधासाठी का आम्हाला जगण्याचं कुठलंही साधन आमच्यामध्ये हातामध्ये नाहीये, असं असताना आम्हाला जमिनी द्या आणि ह्या मागण्या घेऊन आम्ही, अ, जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक मोर्चा, भव्य असा मोर्चा या ठिकाणी घेऊन येणार आहोत. अ, जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
मैं शेख शाहनवाज, बहुजन समाज पार्टी का जिला उपाध्यक्ष। आज जो हम निवेदन लेकर आए कि जो बेघर लोग हैं, जो गोर गरीब लोग हैं, जो सरकारी ज़मीन के अंदर रहते, लेकिन अभी तक उनको घर का और घरकुल का कोई योजना उनको अभी तक मिली नहीं। तो प्रशासन से हम यही बात करने आए कि जो उनके वास्ते जो फैसिलिटी खोली गई वो उनको जल्द से जल्द मिलनी चाहिए। अगर नहीं मिलेंगी तो फिर हम बड़े से बड़ा आंदोलन करेंगे और फिर इसको प्रशासन और शासन इसका जवाबदार रहेगा।